हॅलो नमस्कार. तर आज आपण बघणार आहे हिवाळा स्पेशल आणि पौष्टिक जवसचे लाडू कसे बनवायचे ते. तर काल बाजारातूनच मी एक पाव किलो जवस आणलेली आहे. तर वाट्याने दोन वाट्या भरलेल्या आहेत, वजनानं पाव किलो आहे. तर इकडं आता कढईमध्ये मिडियम गॅसवर खमंग अशी जवस भाजून घ्यायची आपल्याला. मिडियम गॅसवरच भाजायचे आणि फुल गॅस केला तर जास्त करपल्या जाईल. तर मिडियम गॅसवर अशी खमंग जवस भाजून घ्यायची आहे. तर छान आता व्यवस्थित जवस भाजलेली आहे. तडतडते अशी तिळासारखी जवस ही तडतडायला लागली की गॅस बंद करायचा. आता एका प्लेटमध्ये काढून घेते. त्याच कढईमध्ये छोट्या वाट्या एक काजू बदाम आहे, हे पण मिडियम गॅसवर अगदी हलकंसं आपल्याला भाजून घ्यायचं आहे, जास्त नाही पण थोडंसं असं गरम करायचं आहे. तर हे पण आता छान भाजलेले आहेत. आता पुन्हा त्याच कढईमध्ये एक वाटीभर तीळ आहेत, काळे आणि पांढरे दोन मिक्स आहे, बघू शकता. तर हे तीळ आता मिडियम गॅसवर भाजून घ्यायचे, खमंग तीळ पण असे खमंग भाजून घ्यायचे आहेत, मिडियम गॅसवरच भाजलेले आहेत. आता हे पूर्ण भाजून झालेले आहे. एक पाच मिनिट आपण याला थंड करायला ठेवूया आणि थंड झाले की लगेच मिक्सरच्या भांड्यामध्ये याला बारीक करून घेऊया. तर आता पूर्ण याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यात असं बारीक करून घेते. तर बघू शकताय असं पावडर झालेलं आहे याचं. आता हे एका प्लेटमध्ये काढून घेते. तर याच पद्धतीने आता पूर्ण मी सारण मिक्सरला काढून घेते. गरम गरम नाही काढायचं, हलकंसं थोडंसं गरम झालं, कोमट झालं की काढून घ्यायचं आहे. तर आता एका कढईमध्ये दोन चमच मी तूप घातलेलं आहे, बघू शकताय. दोन चमच तूप घालायचं आहे आपल्याला आणि दोन वाट्या गूळ आहे. तर अर्धा किलो गूळ आहे हे, पूर्ण अर्धा किलो गूळ मी बारीक खिसून घेतलेला आहे अगोदर. तर खिसून घेतल्यामुळे लगेच कढईमध्ये गेला की लगेच विरघळला जाते गूळ. तर आणि तूप का घालायचं तर एकदम असे आपले खुसखुशीत लाडू होते, अगदी कठीण न होता अगदी असे मऊ खुसखुशीत लाडू होतात. तर तूप घालायचं. लगेच पाक पण झालेला आहे, जास्त न आपल्याला पाक नाही करायचं, लगेच असं विरघळला गूळ की काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता जास्त आपल्याला एकदम असं कडक पाक नाही बनवायचा, गूळ विरघळला की लगेच काढून सारणमध्ये मिक्स करायचं आहे. तर चमचने मिक्स करून घेते मी, कारण खूप गरम आहे. अगदी कोमट झाली की मग हाताने मिक्स करायचं.
तर अजून पण गरमच आहे, हाताला चटके बसतात. तर मी थंड झाल्यावर हाताने मिक्स करून घेते व्यवस्थित. आता कोमट झालेलं आहे तर हाताने पूर्ण आता मिक्स करून घेते मी आणि लगेच लाडू वळायला घेते, कारण याचं लगेच लाडू वळून घ्यावं लागते, नाहीतर थोडंसं मग अजून ते लाडू होत नसेल तर आणि गरम करायला लागते. म्हणून मी फास्ट आता हे लाडू वळून घेते. तर बघू शकताय, तर असं असं केल्यामुळे आपल्या लाडवाला वेगळी चमक येते. तर तुम्ही करून बघा. तर लाडू वळल्याच्या नंतर हातावर थोडंसं असं घोळल्यासारखं करायचं, लगेच आपल्या लाडवाला अशी चमक येते. तर अशी याच पद्धतीने आता पूर्ण लाडू मी वळून घेते. अतिशय पौष्टिक लाडू, स्किनसाठी, केस गळतीसाठी, हाडासाठी खूपच लाडू हे जवस लाडू पौष्टिक आहेत. तर मी असे हे लाडू एक दहा ते पंधरा झालेले आहेत, बघू शकताय. तर किलोनं म्हणलं तर एक किलोच्या आसपास झालेले आहेत. तर असे मी मोठे मोठे लाडू बनवलेले आहेत. JavasLadoo अतिशय पौष्टिक लाडू तयार आहेत. लहान मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांनी खाता येणारे असे लाडू. तर या लाडवाला दिसण्यावर जायचं नाही, खाऊन बघितला तर तुम्ही असं समजाल की एकदम असे तिळाचे लाडू खातो काय की, एवढं भारी लागतात हे लाडू. तर मी असं फोडून पण दाखवते, आतून असं खुसखुशीत झालेले आहेत, अतिशय छान एकदम असे लाडू झालेले आहेत. तर कलरवर अजिबात जाऊ नका. तर खा खायला अतिशय पौष्टिक लाडू आहेत हे, एकदम चवीला म्हणलं तर तिळाच्या लाडवासारखे लागतात, खूप छान. तुम्ही पण नक्की ट्राय करा JavasLadoo. आणि बनवायलाही काही वेळ लागत नाही, दहा ते पंधरा मिनिटात बनवून आपले JavasLadoo तयार होतात. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.